किसका रस्ता देखे.
आंबे कुठे गेले गेले गेले, या वर्षी नाही आले आले.
Lele. अजून अजून एक अजून एक गाणं.
काय काय
नाही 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 मखणा या चखणा.
विक्रमच्या घरी होत बिचारा सुनंदन नॉर्मली इंट्रोड्यूस करतो, तो कधीपासून थांबलाय, आता सांगेल मित्रांनो आम्ही तिघं भेटलो. पण कर कर म्हण म्हण.
नेहमी करत असं होतं की तीन ठिकाणी तिघं असतो आणि असा फोन, लॅपटॉप, कॅमेरा याच्यासमोर बसलेला असतो. आज एकत्र बसलेलो आहे आणि साठे मठात बसलेलो आहे. फार साठे
अरे हो, चांगला शब्द आहे साठेमठ.
ए कॅमेरा चालू आहे ना, कारण नाही तर परत
साठे मठ, साठे हा साठे मठात आपण बसलेलो आहेत आणि हा सत्संग चालू आहे, म्हणजे फारच मजा. काय भोगले जरा सध्या सुट्टी बिट्टी जरा मजा.
सुट्टी नाही, आता दुबईहून आलो, जरा कामासाठी गेलो होतो. काय सुट्टी ना काही लोकांच्या नशिबी असते, काही लोकांच्या ॲटिट्यूडमध्ये असते अशी सुट्टी करणं.
हा,
काही लोक त्यांना आधीपासून काम करायची अशी मेथड झालेली असते लहानपणा, ज्यांना करायला लागतं.
हम्म. दुबईहून कोण आलंय? भोगले.
काम करायला गेलो होतो बाबा, आम्हाला काही
गोल्डन विजा नाही, प्लॅटिनम विजा मिळाला असेल.
प्लॅटिनम विजा वगैरे सगळे लावून आलेले आहेत भोगले, त्यामुळे cricket हा आहे आहे खरंय खरंय खरंय,
कामासाठी गेलो बाबा. काही लोकांना करायला लागतं काम, काही लोकांना एन्जॉय करता येतं.
खरं तुमच्यासारखी गरिबी सगळ्यांना मिळो.
बरोबर आहे. सगळ्यांना मिळो, सगळ्यांना मिळो. पण
सॉलिड स्लेजिंग सुरू झालंय.
आपल्याकडे आपल्याकडे आत्ता cricket चालू नाहीये, पण cricket चालू आहे आणि तरंग उठतायत अक्षरशः. म्हणजे
अरे खरं सांगू का, india ची सिरीज नसली तर टेस्ट cricket बघायची मजा वेगळी असते.
हम्म
ऑफकोर्स india ची मॅच असताना आपण असं वेगळ्या तऱ्हेने बघतो, इन्व्हॉल्ड असतो आपण सगळे. पण india ची नसली की खरोखर फक्त cricket साठी बघतो आपण. नाहीतर कसं असं वाटतं, अरे कोहलीची किती झाली, अजिंक्यची किती झाली, अरे अश्विनला विकेट मिळाली का, अरे जरा ब्रेक थ्रू मिळायला पाहिजे म्हणून आपल्यात पण थोडं टेन्शन असतं न कळत.
असतं असतं असतं
पण इंग्लंड ऑस्ट्रेलियाची मॅच म्हणजे असं एकदम प्युअर ॲटिट्यूडने असे बघता येते आपल्याला.
आणि काय बदल दिसतो ना रे, इंग्लंड ऑस्ट्रेलियासारखी खेळतीये जुन्या ऑस्ट्रेलियासारखी, ऑस्ट्रेलिया जुन्या इंग्लंड सारखी खेळतीये आणि ऑस्ट्रेलिया जिंकतीये.
बिंदास आहे बदल. पण हर्षा, इंग्लंडहून जेव्हा आपण निघत होतो वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल हा पण आलेला होता बघायला, आपण थोडंसं कामही करत, आपण काम करत होतो, काय मजा असते बघायला.
आपण काम करत होतो, काही लोकांच्या नशिबात असतं नुसतं असं, नुसतं मॅच आहे दोन दिवस आधी, अच्छा हा हा
असं आलं आलं बघायला काय वगैरे असं.
ते लॅबुशेन जेव्हा लॉंग रूम मधनं गेला ना, त्याला असं वाटलं असेल.
आम्ही बिचारे सकाळपासून संध्याकाळ काम करत होतो.
नाही पण तेव्हा खरंच असं वाटत होतं की ही ऑस्ट्रेलियन टीम इंग्लंडला भारी पडेल असं वाटत नव्हतं. इंग्लंडला खूप संधी वाटत होतं, पण पहिल्या दोन टेस्टमध्ये सगळंच वेगळं झालं.
माझा एक मित्र आहे पाकिस्तानमध्ये, त्याचा एक पॉडकास्ट होता, त्याचं नाव होतं पेस is space यार.
हा
पेस is पेस यार. आता एकदा म्हणून बघ ना, पेस इज पेस यार. तर तुमचे तीन फास्ट बॉलर तिघही मिळून एखाद बॉल एकशे तीस टाकण्याची क्षमता आहे त्यांच्यात, एखाद बॉल.
हम्म, क्या?
पेस लागते शेवट.
हो.
जेव्हा कमिन्स चिडून एकशे पंचेचाळीसला Bowling करत होता, एकशे पंचेचाळीस स्पीडनी, तेव्हा बॅट्समॅनना आवडत नव्हतं.
हम्म, हम्म.
तुमचा एक ऑली रॉबिन्सन म्हणून बॉलर आहे.
त्याचा आवाज त्याच्या Bowling जास्त फास्ट.
तू म्हणालास म्हणून मी कसं म्हणावं तेच विचार करत होतो. एकशे तेवीस, एकशे चोवीस, मला
तो औली औली रॉबिन्सन आहे, बाकी काही नाही.
म्हणजे चांगला बॉलर आहे नो डाऊट, पण त्या दिवशी कोण सांगत होतं, संगकारा का मॉर्गन कोणीतरी सांगत होतं की when the ball is coming एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, तुमचं जरी मिसजजमेंट झालं तरी वेळ असतो
हा.
हम्म, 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 हम्म.
करेक्ट करायला. जे मला प्रवीण कुमार बद्दल आपल्या एका इंडियन प्लेअरनी सांगितलं होतं की इतका मस्त स्विंग करत होता तो, पण तोपर्यंत त्याची पेस इतकी कमी झाली होती की बीट हो झाल्यावर बॅट्समॅन खेळत होते.
हम्म.
पण हर्षा, तू हे अज्युम करतोय की इंग्लंडमध्ये बॉल स्विंग होतो, यावेळीस कुठे झाला? त्यामुळे स्विंगही नाही होत आहे आणि एकशे अठ्ठावीस नाही टाकतोय, म्हणजे हा डबल धमाका इन the negative way.
आणि फक्त जीभच टंग एक फास्ट बॉलर मिळाला त्याला.
<laughs> आणि त्याच्या आणि
मला वाटलं मला वाटलं फक्त आपल्या महाराष्ट्रीयन लोकांच्यात वेग विचित्र आडनावं असतात म्हणून.
पण यांच्याकडे पण आहे.
पण मी म्हणलं होतं ना की टंगच्या इयरमध्ये अँडरसन असून सुद्धा वाईट Bowling टाकत होता.
नाही, पण काय रे, मला एक गोष्ट हे कळते की इंग्लंडचं आक्रमक cricket हे आक्रमक Batting नाही वाटत आहे.
ह्या वेळेला थोडं त्यांना कळलंय की जेव्हा तुमच्या समोर चार मस्त बॉलर असतात तेव्हा आपल्याला हा तगडे बॉलर तेव्हा आपल्याला नाही करता येत असं.
तगडे. हा.
त्यांनी सुरुवात तरी केली अशी, पण मला वाटतं जर हे ॲशेस हरले तर कुठेतरी तो विचार येईल की डिक्लेअर करायला हवं होतं का.
हम्म. हम्म.
आता डिक्लेअर करण्याने काही असं नव्हतं की आणखी शंभर रन होणार आहेत, आणि विचार वाईट नव्हता की ब्रॉडच्या ब्रॉडचा इतका चांगला रेकॉर्ड आहे अगेन्स्ट वॉर्नर, वॉर्नर स्ट्रगल करतोय, पहिल्याच दिवशी दोन शेवटच्या चार ओव्हर दोन विकेट मिळाले, तर विचार चूक नव्हता.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
पण ही ऑस्ट्रेलियन टीम मध्ये आहेत थोडं.
हम्म.
तगडी.
आणि मला असं वाटतं जो ॲडव्हान्टेज तुम्हाला मिळणार आहे, सगळं ॲग्रेसिव्ह cricket सगळं मंजूर आहे, पण पहिल्या दिवशी जर का तुम्ही चारशे चाळीस धावा लावल्या किंवा थोडंसं जास्त Batting न डिक्लेअर करता, हा सायकोलॉजिकली तुम्हाला ॲडव्हान्टेज मिळाला तर तुम्हाला मॅच जिंकायची आहे की तुमचा ॲग्रेसिव्ह cricket दाखवायचा, हा विचार माझ्या मते, तू म्हणतोस तसं I think they went wrong in the declaration.
पण त्याच्यामुळे एक आहे, मॅच बघायला मजा येते.
धमाल येते, धमाल.
इंग्लंड पण ते पहिले काय Batting करत होते, आणि त्याच्यामुळे काय झालं, तो एक क्रॉली नावाचा त्यांचा बॅट्समन आहे, क्रॉली, ते क्रॉलीचा ॲव्हरेज असं ट्वेंटी थर्टी काहीतरी होतं.
हम्म.
पण कसं बघ, Batting मनात किती असते आणि ॲक्च्युअल फिजिकल किती असते.
हम्म, हम्म.
मनात त्या मेकलमने काहीतरी अनलॉक केलंय या लोकांना, ऑली पोपला, झॅक क्रॉली, की तुम्ही फ्री खेळा, नो वरी, आम्ही आहोत तुमच्या मागे, खेळा फ्री.
आणि त्याच्याने हे प्लेअर इतके मस्त खेळायला लागलेत. आणि तो बेन स्टोक्स वेगळाच प्राणी आहे, वेगळा प्राणी.
काय रे बाप रे बाप, त्यांनी
पण ते सुनंदन मार्क टेलरनी ना फार एक इंटरेस्टिंग सांगितलं. तो म्हणतो की बॅसबॉल बॅसबॉल हे सगळं तुम्ही बोलताय हे सगळं ठीक आहे, पण हा काय नवीन विचार नाही आहे. तुमच्याकडे ॲग्रेसिव्ह बॅट्समन असतील as a part of the team तर तुम्ही ॲग्रेसिव्ह खेळता, तुमच्याकडे डिफेन्सिव्ह बॅट्समन असतील तर तुम्ही डिफेन्सिव्ह घेता खेळता.
हम्म.
पण वेळ आली की दोघं अडॅप्ट करतात. पण मला असं वाटतंय की त्या प्रोसेस ऑफ ॲग्रेसिव्ह cricket खेळण्यामध्ये ज्या फेजमध्ये तुम्हाला डिफेन्सिव्ह खेळायला लागतं ते विसरायला झालंय का, असाही प्रश्न पडतो.
मला एक इंटरेस्टिंग थिअरी वाचली मी की जेव्हा फिल ह्यूजला ॲक्सिडेंट झाला तेव्हा न्यूझीलंडची Test Match चालली होती यू ए ईमध्ये आणि दुसऱ्याची मॅच झाली नाही आणि त्याचा इतका इम्पॅक्ट झाला मेकलमवर की तो म्हणाला की कम्प्लिटली स्ट्रेस फ्री cricket खेळलं
हम्म. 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 हम्म.
हम्म हम्म हम्म
पाहिजे आपण. आपण cricket का खेळतो?
हम्म.
एन्जॉय करायला खेळतो आपण दोघं.
हम्म.
सुनंदनला cricket म्हणजे बघून फ्रीलान्स इन्कम वगैरे ती वेगळी गोष्ट असते, मग कारण त्या इन्कममधनं पेट्या पेट्या वगैरे हा, पण
खूप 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 गोष्टी करायला लागतात.
It's it's not an easy.
त्या ॲटिट्यूडनी आपण खेळू की ज्या ज्याच्यामुळे आपण cricket बघायला आलो, ज्याच्यामुळे cricket खेळायला आलो, त्याच ॲटिट्यूडने आपण खेळत जाऊ. आणि मोस्ट टीम्स बरं चाललंय त्यांचं.
हम्म, हम्म. खरंच या गोष्टी म्हणजे किती बदल करतात. आणि याच्यामध्ये सर्वात माझं थोडं गेल्या काही दिवसातला मूड ऑफ अशा करता झाला होता की वेस्ट इंडिज cricket, ज्याच्यावरती माझं जरा वेगळं खास प्रेम आहे, काही चार मित्र सुद्धा आहेत तिकडे, तर त्यांनी आज म्हणजे जो काही जग cricket जगताला धक्का दिलाय त्याच्यातनं मी तरी सावरलेलं नाही की वर्ल्ड कपमध्ये वेस्ट इंडिज टीम नाही, ही गोष्ट पचवायला खूप कठीण जाते.
तुला खरं सांगू, मी हे ट्विटही केलं होतं की तुला, मला आणि हर्षाला जेवढं दुःख होतंय वेस्ट इंडिज cricket क्वालिफाय झाली नाही, तेवढं त्यांना होत आहे का, हा प्रश्न आहे.
हम्म, हम्म. नाही, हा खरंच. आणि म्हणायला गेलं तर फुल टीम.
आणि ते जर का होत असेल ते जर का होत असेल तर त्यांनी गेल्या दहा वर्षात काही निर्णय घेतले असते, त्याच्यामुळे फरक पडला असता.
हा
मला नाही वाटत तिकडे त्यांना काही त्रास होतोय, कारण वेस्ट इंडिज जसं तू नेहमी म्हणतोस इतके आयलंड्स आहेत, एकत्र येत आहेत, ते खरं वेस्ट इंडिज म्हणून एकत्र आहेत का याच्यावर काहीतरी मला प्रश्न पडतो.
हो ना, हो ना.
ॲक्च्युली दहा अकरा बारा ह्या फेजमध्ये जेव्हा ते टेस्ट cricket ऑलरेडी खराब खेळत होते तेव्हा मी म्हणालो होतो काही लोकांना की आजचं cricket ते खराब खेळताय पण उद्याचं cricket खूप छान खेळताय.
हम्म.
दोन हजार बारामध्ये जिंकले, दोन हजार सोळामध्ये जिंकले.
सोळा मध्ये जिंकले.
मला अश्विननी सांगितलं सगळ्या I P L टीममध्ये एक वेस्ट इंडिज प्लेअर असला पाहिजे, कारण त्यांचा विचारच वेगळा असतो खेळायचा, वेगळ्याच तऱ्हेने खेळतात.
हम्म. हम्म.
हे सगळे player full strength West Indies team होती ही, other than Shimron Hetmyer
आत्ता
हम्म.
largely full strength होती आणि हेटमायर अनअवेलेबल. ते हेटमायरचं काही वेगळंच असतं, तू सकाळी उठून खेळावंसं वाटतं किंवा वाटत नाही, काही वेगळंच येते. पण they were at full strength आणि कोणाशी हरले? Netherlands without seven players. Netherland सारखी टीम त्यांचे दोन तीन प्लेअर कमी झाले तर जाणवतं. फ्रेड क्लासन त्यांचा फास्ट बॉलर, तो फंडर फान मिकरन, मग त्यांचा एक मस्त स्पिनर आहे तो क्रिस प्रिंगलचा मुलगा टिम प्रिंगल, त्यांचे चार पाच रूल ऑफ वँडमर्व, तो एक ॲकरमन म्हणून आहे, टॉम कूपर, सगळे काउंटी cricket खेळत होते, क्वालिफायर नाही कारण काउंटीमध्ये त्यांचे कॉन्ट्रॅक्ट त्यांना पैसे तिकडनं मिळतात,
हे हे
हम्म.
आणि तरी जिंकले तरी
तरीही हा.
काय
जिंकले. आणि मोठ्या मॅच मध्ये रन कोणी म्हणाले आमच्या आंध्रा माणसाने, तेजा निडून मारू का मानू काय असं काही नाव आहे.
काय
हा, पण अमेझिंग स्कॉटलंड आणि स्कॉटलंड आणि नेदरलँड.
<laughs>
पण वेस्ट इंडिजचं ना आपल्या जनरेशनला वाटतं, समजा आपण एक अठरा वीस वर्षाच्या, आता तुम्ही कोणी बघणारे अठरा वीस वर्षाचे जर असला, तुम तुम्हाला काय वाटतं वेस्ट इंडिज cricket बद्दल?
नाही.
तुम्हाला असं वाटतं का की हे तीन लोक बसून कुठल्या cricket बद्दल बोलतात?
हो हो
हा म्हणाला माझे चार मित्र आहेत, त्या चार मित्रांपैकी एक मित्र रिटायर होऊन ती एकतीस वर्ष झाली.
अरे पण हर्षा, हा तू विचार कर, जरी आजकालची मुलं असतील, लेगसी बघा, Dwayne Bravo top I P L bowler, Kieron Pollard top I P L batsman,
तर greatest T twenty player ever कोण?
Chris Gayle.
Chris Gayle, Sunil Narine, Andre Russell.
म्हणजे तू हे सगळं बघतोयस आणि Sunil Narayan आणि you Andre Russell हे सगळे बघत असताना समजा त्यांनी विचार केला की अरे हे एका टीम ज्यासाठी खेळतात ती तर नॅचरली विनर्स असले पाहिजे आणि ते क्वालिफाय होत नाही, तर काहीतरी घोळ तर नक्की आहे.
मला एका I P L franchise ओनरनी एकदा सांगितलं, चल आपण टीम बनवू. क्रिस गेल, तेव्हा लेंडल सिमन्स खूप रन मारत होता,
हा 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 ओपनिंग.
बापरे.
ड्वेन स्मिथ तो रपारप मारायचा. मग त्याच्यानंतर ब्रावो, पॉलार्ड, रसल. तो म्हणाला how can you win against this team? आणि ही टीम टी ट्वेंटीच्या फर्स्ट राऊंडमध्ये बाहेर गेली आणि आता वर्ल्ड कपच्या क्वालिफायर्समध्ये बाहेर गेली. फक्त एक वाटतं मला की श्रीलंका वेगळ्या लेवलवर खेळत होते तिथे, बाकी सगळे वेगळ्या लेवलवर खेळत आहेत.
हो हो हो.
आणि जरा वाईट वाटलं झिम्बाब्वे बाहेर गेले एका मॅचमुळे, not the match they lost but the match against Sri Lanka, तिथे त्यांची नेट रन रेट गेली. पण असं होत असं होत असतं. मला वाटतं जोपर्यंत आपण अरे वा वेस्ट इंडिज काय ग्रेट होते म्हणत राहू तोपर्यंत ते पुढे येणार नाही.
तेच मला तेच म्हणायचं आहे की जिथे I P L फ्रँचाईजला इन्सेंटिव्ह आहे आणि ज्या फ्रँचाईज म्हणते की रसेलला म्हणजे सा साधारण ते असं सोपबॉक्समध्ये ठेवतात की बाबा तू चार वाजता उठलास तरी चालेल पण तू येऊन खेळ, कुठेतरी त्याला आपुलकी वाटते कोलकाता नाईट रायडर्समध्ये, तेवढीच आपुलकी ड्वेन ब्रावोला सी एस केमध्ये वाटते. पण ह्या लोकांना वेस्ट इंडिज cricket मध्ये त्यांची आपुलकी वाटते का? नाही वाटत. त्यामुळे मला असं वाटतं एक तर इन्सेंटिव्हचा इश्यू आहे, म्हणजे पैसे तर कमी मिळतातच तिकडे, आणि आज नाही म्हणलं तरी मर्सनरी क्रिकेटर आहे तो म्हणतो जिथे पैसे तिथे परफॉर्मन्स, आणि आपण तर सगळे आपला स्टॅ कॉमेडी आणि स्पीकिंगची असाइनमेंट हे इन्सेंटिव्ह बेस्ड सेल्स कॉन्फरन्समध्येच करत असतो, तर त्यांनाही ते लागू होतं आणि कुठेतरी त्यांना वेस्ट इंडिजमध्ये आपुलकी वाटत नाही आणि म्हणून त्यांना जिंकावंसंही वाटत नाही.
कशी गंमत आहे बघा की वेस्ट इंडिज म्हणल्यानंतर दरवेळेला दोन भावना माझ्या मनात यायच्या.
पहिली गोष्ट म्हणजे वेस्ट इंडिज टूर जेव्हा संपत यायची तेव्हा असं वाटायचं की बास रे बाबा, चला आता परत जाऊया, कारण तिथल्या बाकी फॅसिलिटीज काम करावंसंच वाटायचं नाही, इतके सुंदर बीचेस, छान माणसं. आणि दुसरीकडे जेव्हा वेस्ट इंडिज टूर असते तेव्हा मन ओढलं जायचं की आई शपथ वेस्ट इंडिजला जायला पाहिजे आपण. तर या गोष्टींचा जर का विचार केला तर असं वाटतं की काय करू आणि काय नको. पण या वेळेला हर्षा, वेस्ट इंडिजला जायचा मनात नुसता विचार आणला आणि एक एक्सरसाइज म्हणून मी ट्रॅव्हलचा आणि याचा विचार करायला लागलो आणि मी लॅपटॉप बंद केला, कारण सगळ्या गोष्टी ते छप्पर फाडके जसं म्हणतात.
पण नाही, पण पण तो काय म्हणला, वेस्ट इंडिज मध्ये दोन भावना आहेत म्हणलं.
एक भावना कोण आणि दुसरी भावना कोण, मनात येऊन पोचल्या भावना सगळ्या.
अरे मनातल्या भावना रे, याला मराठी कोण काय, याला मराठी कोण समजावणार याला?
आणि वेस्ट इंडिजच्या भावना पोचून सुद्धा तू जात नाहीयेस.
नाही नाही तसं नाहीये.
पण मला एक सांग, टूर आहे वेस्ट इंडिजची?
आई शपथ, आई शपथ, भारतीय टीम गेली वेस्ट इंडिज विरुद्ध दोन टेस्ट खेळणार, दोन टेस्ट खेळणार आहे, नाही जाणार आहे, तेच तर सांगतोय.
आहे, पण मॅच होणार आहे? तू जाणार नाहीस? मग टूर कशी होणार?
अरे तेच तर
अरे
अरे पण
सांगतोय.
man of the series already sir
तिकडचे
अरे
Garfield सोबत आज झाले.
अरे पण तिकडचा टॅक्सी ऑपरेटर, तिकडचे एअरबीएनबी ऑपरेटर, त्यांचा धंदा कसा चालणार?
अरे काय सांगायचं, काय सांगायचं, काय सांगायचं, पण
नाही नाही, हे बरोबर आहे Lele, कारण काय त्या सात देश महत्वाचे आहेत आपल्या तुमच्यासाठी.
नाही फारच, पण इतक्या गोष्टी बदलल्या आहेत.
नाही, आता कळलं मला लॅपटॉप का उघडला होता. ट्वेंटी ट्वेंटी फोर वर्ल्ड कपचे बुकिंग करायला. <laughs> ट्वेंटी ट्वेंटी फोर वर्ल्ड कपचे बुकिंग करायला.
तिकडं होणार आहे.
मला वेस्ट इंडिजचं एवढं नाही वाईट वाटलं, खरं सांगतो, कारण मला वाटतं ना ते असे प्लेयर्स आहेत की प्रेशर काढलं तर सगळे छान खेळतात.
हम्म.
निकोलस पुरण बघ, त्याला असं बघितल्यावर वाटतं वाव.
हम्म.
माझं इयन बिशपचं किती बोलणं झालं निकोलस पुरणवर. तू बघ, जेव्हा प्रेशर असतं तेव्हा पुरण येत नसतो तिथे. तर काही काही प्लेयर्स असे असतात, आम्ही त्यांना ना असे बोन चायना प्लेअर म्हणतो. असं कसं मस्त हाय सोसायटी चहा, नाही असं हाय सोसायटी चहा पितात, I am sipping my tea.
हम्म. गोड दिसतात
आणि आपल्या घरी कसे एक थोडा कान मोडलेला वगैरे कॉफी मग असतो ना, तसे प्लेअर लागतात कधी कधी.
पण ते हे फार इंटरेस्टिंग आहे, कारण मोठे कोचेस पण म्हणतात की टीममध्ये दोन टाईपचे प्लेयर्स असतात. एक म्हणजे ज्यांना प्रेशर आवडतं, दुसरे असतात ज्यांना प्रेशर आवडत नाही. म्हणून ॲज अ टीम नाही
ज्यांना प्रेशर आवडत नाही त्यांच्यासाठी खूप जॉब्स आहेत.
नाही पण ते रन करतात ना.
जेव्हा प्रेशर नसतं तेव्हा. पण जेव्हा तुम्ही रिटायर होता तेव्हा मोजतात काय लोक की प्रेशर असताना रन केले की कोणी बघत नसताना.
त्याच्यात त्याच्यातल्या धरल्या
I
मग
जातात.
agree, I agree.
पण या वेस्ट इंडिज टूरमध्ये मला एकच जरा आशा वाटते की दोन तीन नवीन प्लेअरला घेऊन गेले.
ते आशा भावना मला कसं
अरे
अरे अरे हे मित्र भयंकर चावट लोक आहेत असं मी म्हणेन.
हा काय वाटतं?
हा चावट तर
कोण म्हणाला आशा आणि कोण म्हणाल भावना, पांढरे झाले का?
हा तर ते आता आहे आहे बोला बोला बोला,
अच्छा जाऊ दे, आपण टॉपिक थोडं बदलू. नाती कशी आहेत?
सगळं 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 मस्त आलबेल.
आजोबा Lele. मला सर्वात
हा काय म्हणत होतास, काय म्हणत होतास पूर्ण तर कर.
नाही मी म्हणलं माझा गावचा एक खेळाडू गेला आहे ऋतुराज गायकवाड,
हम्म.
हो,
तर तेवढंच एक छान असं मस्त फिलिंग येत आहे की संधी मिळायची शक्यता आहे.
पण हे नवीन जनरेशन जे येईल ना ते काम, ते Batting तरी फार मस्त करेल.
हम्म. हम्म.
यशस्वी जयस्वाल, ऋतुराज गायकवाड, एक चेन्नईचा मुलगा आहे, आत्ता का माहित नाही त्यांनी दुलीप ट्रॉफीमध्ये ओपन करतोय तो साई सुदर्शन, मस्त प्लेअर.
हम्म. अरे मस्त मस्त मस्त.
आणि एक नाव लक्षात ठेवा, मी त्याला फक्त दोनदा खेळताना बघितलं, पण काही प्लेयर्सना बघून असं वाटतं ना, अरे काहीतरी आहे याच्यात.
हा.
हिम हिमांशू राणा दिल्लीचा, Batting पण मस्त करतो आय आणि तो एकशे चाळीस आरामात टाकतोय.
हम्म, हम्म. बर.
पण असं ती एक इंटरेस्टिंग होईल. एक इमर्जिंग नेशन्स पण एक टीम आहे.
पण हर्षा, मला असं वाटतं वेस्ट इंडिज पांढऱ्या कपड्यात लाल बॉलमध्ये बरे Bowling टाकतील.
In fact strangest thing now is on current form मला वाटतं ते Test Match जास्त छान खेळतात ह्याच्यापेक्षा.
जरा बरे वाटत.
एक्झॅक्टली.
कारण टी twenty
आणि their conditions also
आणि बुमरा पण नाहीये.
आत्ता नाही.
हा, Bumrah नाहीये.
and their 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 conditions.
तुला तो एक स्पेल आठवतो बुमराचा, की म्हणजे असा बॅट्समन का उभा आहे असं वाटत होतं, कारण बॉलचं आणि विकेटचंच नातं होतं, वाटेत कोणी आहे की नाही त्याचा काही फरकच नव्हता.
हा.
<laughs>
नाही.
तर ते एक झालं. मला सर्वात गंमत ह्या आठवड्यात वाटली की ज्या लोकांनी cricket मध्ये काय काय केलेलं आहे त्या लोकांना एकदम एक नवीन शब्द, तुला कसं भावना हा शब्द ऐकून कसं वाटतं की अरे काहीतरी आहे, तसं एक आपल्या cricket मध्ये खूप विचित्र शब्द आहे ज्याचा ऍक्च्युली काहीही अर्थ नाही, पण तो शब्द वापरायला छान वाटतो, स्पिरिट.
हम्म. हम्म. हम्म.
हो, मी आत्ता ते स्पिरिट ठेवली साईडला, recording होतं.
Spirit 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 of cricket.
आता मी सांगतो, मला I like Brendon McCullum very much, खूप त्याच्यावर गप्पा झाल्या.
हम्म. हम्म.
ब्रेंडन मेकलमनी मुरलीला रनआउट केलं जेव्हा संगकाराचे शंभर झाले, मुरली नॉन स्ट्रायकर होता.
हम्म. हो हो हो.
आता मुरली नॉन स्ट्रायकर असताना शंभर झाले म्हणजे ग्रेट, कारण मुरली कधी आउट होईल माहित नाही ना.
हम्म.
तर जसे शंभर झाले तो पळत गेला शेक हँड करायला आणि त्याला रनआउट केलं.
बरोबर.
तसंच एक क्रिस म्पोफू म्हणून होता, झिम्बाब्वेचा प्लेअर, त्याला पण त्यांनी रनआउट केलं.
हम्म, हम्म.
तसं स्टुअर्ट ब्रॉडने काय केलं, सरळ स्लिपला एज केलं, अंपायरला दिसलं नाही, तेव्हा डी आर एस नव्हतं, थांबला, नेक्स्ट बॉल खेळला, सरळ टक टक इकडे
हम्म.
करेक्ट.
खेळला. हा, असे प्लेअर पण आहेत. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी सिरियस cricket बघायला लागलो होतो आणि मी एक England versus South Zone match केली होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या आधी एका Test Match मध्ये श्रीकांत असा गल्लीला खेळून असा
हा,
हा.
असा करत करत कुठेतरी बाहेर गेला आणि एम्बुरीने रनआउट केला त्याला.
हो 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 हो.
रन रनसाठी जात नव्हता तो आणि स्टम्पिंग नव्हतं, ते रनआउट होतं.
नाही, फिरत होता तो. हा.
सेम त्यांनी साऊथ झोनसाठी केलं, that was a run out. जे कॅरीने केलं that was a stumping, that was not a run out.
Run out नाही,
म्हणजे ह्याचा अर्थ त्याला विचार विचार केलेला नाहीये त्यांनी, जसा त्यांनी गॅदर केलं त्यांनी केलं, कारण
नाही,
मोमेंटम मध्ये. हम्म.
तो दर बॉल बाहेर जात होता.
पण तुझं जे ट्विट होतं ना, जे तुझ्या मित्रांनी बहुतेक तुला सांगितलं होतं, I think that summed up the entire thing beautifully well.
बेस्ट होतं ते.
त्याच्यामध्ये तूच सांग तू.
When you win you invoke the laws of the game.
Laws of the game.
When you lose, you invoke the spirit of the game.
Super.
ते परफेक्ट होतं.
काय स्पिरिट. आणि मला एकच आणखी गोष्ट सांगायची आहे, उस्मान ख्वाजा, ज्याच्याबद्दल कोणी काही वाईट म्हणूच शकत नाही, उस्मान आणि डेव्हिड वॉर्नर, ती त्यांची मैत्री विचित्र जाऊ दे, आहे त्यांची मैत्री एवढी.
हो.
त्या लॉंग रूम मध्ये जे लोक काय काय म्हणाली त्यांना, लोकांना त्याचं आश्चर्य का वाटतंय?
हा, हा, हा.
कारण मी एकोणीसशे नव्वद साली पहिल्यांदा जेव्हा गेलो, एकोणीसशे शहाण्णव साली नंतर गेलो, आजपर्यंत जितकं खराब बिहेवियर मला त्या लॉर्ड्स मेंबर्सकडनं मी बघितलंय तिथलं कधीही बघितलेलं नाही.
पण ते कशाला नावं ठेव, ते म्हणतात की ते स्पिरिट ऑफ cricket मुळे झालं, पण ते ॲक्च्युली माझ्या मला बरं खूप वाटतंय की ते तिघांना काढून टाकलं त्या मेंबरशिप. खरं काढलं खोटं काढलं आपल्याला माहिती नाही, पण it was the most horrible scene seen for a long time. Long room मध्ये हे व्हावं वाईट
नाही आणि ग
पण लॉंग रूम मध्ये का होऊ नये, त्याच्यात काय ग्रेट आहे एवढं?
काही नाही, काय नाही, एवढं काय नाही.
तो म्हणजे खूप वर्षापूर्वी खूप वर्षापूर्वी बॉयकॉट आणि आमच्या सगळे कॉमेंट्री असायचे, सिद्धू होता वगैरे, तेव्हा बॉयकॉट मला, oh but this is a home, hello thank you, बॉयकॉटचं नाव आलं तर एकदम हातवारे वाढले.
नाही, लांब आहे ना ते.
This is the home of cricket. No no, why is it home of cricket? Said, oh, this is Lords, is the home of cricket. No, no, Eden Gardens is also home of cricket. Port of Spain is also home of cricket. Even Gaddafi Stadium is home of cricket. M C G is home of
अर्थात, अर्थात.
It's somebody's home.
cricket. I said, wherever cricket is loved is the home of cricket. So I said, I don't mind if you say it is the home of English cricket.
हम्म, हम्म.
But wherever cricket is loved, and we can honor, is cricket loved at Lords? Or is Lords so much in love with itself that it has no
That's it, that's it,
क्या बात है,
time to love cricket?
that's it.
क्या बात है.
I said, suppose you took cricket away from Lords for three years.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मला वाक्य कम्प्लीटच करता आलं नाही, कारण त्याला वाटलं मी असा मार्स नेपट्यून कुठून तरी आलेला हा माणूस असा काय म्हणून.
<laughs>
पण नाही, आता लॉर्ड्स बदललंय खरं, there is no doubt. आता खूप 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 ॲटिट्यूड बदललंय.
हा, खूप ॲटिट्यूड बदललाय, खूप ॲटिट्यूड बदललाय.
एकेकाळी मला तरी असं आमच्या असं ह्या आता हे कार्पेट आहे विक्रमचं, ह्या कार्पेट झुरळ दिसलं की आपण कसं बघू, तसं माझ्याकडे लोकांनी बघितलेलं आहे.
हे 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 सत्य गोष्ट सांगतोय. आणि ज्या जे रूल्स पाळून
आणि आज लॉर्ड्स मध्ये फक्त इंडियन झुरळ आहेत, <laughs> हे पण मी तुम्हाला सांगतो.
<laughs> आणि तुम्ही सगळे जे बघताय, तुम्ही सगळे लॉर्ड्स म्युझियम मध्ये जा जाणार शंभर टक्के. लॉर्ड्स म्युझियम आपल्यामुळे चालतं
चालतंय, एक्झॅक्टली.
अक्षरशः
नाही, there is love for the game there, there is no doubt, पण एक्सपेक्ट नका करू जास्त.
नाही, पण गंमत ती नाही हर्षा, ती गंमत मला हसायला का आलं की एकीकडे ते म्हणतात की custodians of rules of cricket आणि तिथं रूल पाळला म्हणून त्यांना स्लेजिंग करतायत किंवा वाईट बोलतायत, याचं मला थोडंसं आश्चर्य वाटलं.
आणि तिथेच सुरू आहे.
पण जाऊ दे, जाऊ दे.
माझं एवढंच एक मत आहे, लॉज असतात आणि स्पिरिट असते.
The laws of the game will never contravene the spirit of the game.
आहे आहे बरोबर.
Just follow laws of the game ना. आपण म्हणू शकतो का की लाल लाईटच्या पुढे मी असं स्पिरिटमध्ये जरा पुढे गेलो तर मला मला फाईन नका देऊ, उगीच का पकडलं मला.
आणि मला उगाच पकडलं, मला उगाच पकडलं असं नाही असू शकत.
ब्रेथ अनालायझर वापरायला लागेल तेव्हा.
नाही नाही, पण
पण इंग्लंडच्या प्लेयर्सना आणि क्रीज तर काय वाकड आहे
आहे आहे काहीतरी काहीतरी
त्यांचं, त्यांना अशा भावना आणि रेखा वगैरे अशा नसतात.
नाही ना कळत त्यांना, त्यांना नाही.
तुला त्याला सांग मनातल्या भावना.
<laughs>
मला जाऊन मला जाऊन सांगायला लागेल. पण आता मा मला वाटतं cricket पेक्षा आयुष्यात बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत. भोगलेंना कधी नव्हे ती सुट्टी आहे.
हम्म.
आणि एक छोटासा जसा साठे मठ आहे तसा लोणावळ्याला एक भोगले मठ सुद्धा उघडला आहे असं आमच्या कानावरती
का?
हो का?
बातमी आलेली आहे.
हम्म.
पक्की हा पक्की पक्की बातमी आहे दैनिक.
पण त्यांना आवडत नाही त्याच्याबद्दल बोलताय.
रेखाने सांगितली, मनातली रेखा.
नाही नाही, खूप जणांनी सांगितलेली आहे.
<laughs>
त्यामुळे छान पावसाळा आहे, त्यामुळे काय भोगले प्लॅन आहे की नाही
हो, पुढचा पुढच्या ह्या गप्पा तिकडे.
लोणावळ्याला नवीन मठामध्ये?
हो बघू ना, आधी जाऊन येऊ, आधी जरा सुट्टी
काय क्या बात
कुठेतरी जाऊ, ट्रॅफिक कमी असेल, नाही तर वाशीतनं परत येऊ.
बिट्टी करून.
क्या बात आहे.
मग काय
त्यामुळे मी एवढंच म्हणेन,
<laughs>
काय आहे, नाही मी एवढ्यासाठी बघू म्हणालो कारण लेल्यांच्या ट्रिप्स कुठे असतात?
हम्म.
मँचेस्टर, काय नाही नाही New Zealand पण नाही.
म्हणजे you are competing with,
न्यूझीलंडमध्ये कुठे आता?
डनेडिन
डनिडिन, मँचेस्टर. साठे कुठे जातात? San Francisco. आम्ही कुठे? जास्तीत जास्त दुबई ना तर लोणावळा.
but because Lonavala is the home of all of us.
San Gavdevi.
<laughs>
त्यामुळे पुढच्या गप्पा या मला वाटतं पावसाळ्याचा मोसम चालू आहे, रिमझिम गिरे सावन चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ पण बनवायला लागलेले आहेत.
आणि त्याच्यावर लोक व्हिडिओ पण बनवायला लागले आहेत मस्त.
त्यामुळे माझ्या भावना अशाच आहेत की माझ्या भावना अशा आहेत की लोणावळ्याच्या मठामध्ये, भोगल्यांच्या मठामध्ये आपण शूटिंग करू अशी आशा आहे.
तुमच्या भावना काय आहेत त्याबद्दल? तुम्ही आणि भावना.
हा, त्यामुळे त्यामुळे मी एवढंच म्हणेन की आज हे असं आम्ही बसलेलो आहे, एक फुल दोन हाफ अशा परिस्थितीमध्ये बसलेलो.
तर मला वाटलं एक फुल तो माली म्हणतोस.
दो माली.
नाही नाही, एक फुल दोन हाफ असे आम्ही बसलोय आणि आपलं नेहमीप्रमाणे गप्पा चालू झालेल्या आहेत.
पण एक बरं आहे की ते एक बिलांग छोटी करतो चड्ड्या घातल्या नाही तुम्ही.
हा हा करेक्ट.
हा हा ते शाळकरी मुलं घालतात तसे आम्ही घालून बसलो.
हे ऑक्सफर्ड स्ट्रीट मधनं आमचं.
त्यामुळे त्यामुळे पुढच्या गप्पा मित्रांनो तिकडे न होतील. त्यामुळे हे जरा काय म्हणतात त्याला, एका फ्रेममध्ये तिघं जण हे जरा वेगळे पण होतं. तुम्हाला आवडलं का जरूर सांगा. आणि त्याचबरोबर हर्षाने जे मुद्दे मांडले की वेस्ट इंडिज cricket बद्दल आम्हाला काय वाटतं, आम्ही बरंच काही तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय वाटतं हे जरूर कळवा. Bye bye. <laughs>